हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजला गोट कसा लावायचा ते पाहणार आहोत. गोट लावण्याची योग्य आणि परफेक्ट पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी इथे ब्लाऊजचं पूर्ण स्टिचिंग करून घेतलेलं आहे. स्लीव्ज वगैरे जोडायच्या आधी आपण ब्लाऊजला गोट लावतो. तर गोट लावताना काही बेसिक गोष्टी अगोदर पाहायच्या असतात. आपण ब्लाऊजचं जे काही गळे आहेत ते व्यवस्थित आहेत की नाही पाहायचं आहे. आता आपण इथे आयपट्टीवर हुक पट्टी ठेवून पाहिजे, गळा कमी जास्त नाही ना, एकसारखा गळा आला आहे की नाही हे एकदा चेक करायचे. पाहू शकता पुढचा गळा आलेला आहे व्यवस्थित. आता बॅक साईडचा हा गोल गळा आहे, पाहू शकता बॅक साईडचाही गळा व्यवस्थित कटिंग आणि स्टिचिंग झालेला आहे. आता हे झाल्यानंतरच आपण इथे गोट लावू शकतो आणि नं असं असं स्टिचिंग परफेक्ट असेल तरच गोट छान बसतो. तर आता गोट लावताना आपण इथे ब्लाऊजचंच उरलेल्या कापडापासून गोटपट्ट्या बनवणार आहोत. आता हे जे ब्लाऊजचं कापड उरलेलं आहे त्यामध्येच आपण गोटपट्ट्या काढणार आहोत. तुम्ही तिरकस पट्ट्या पण काढू शकता, पण माझा अनुभव मी तुम्हाला सांगते, तिरकस पट्ट्यांपेक्षाही सरळ पट्टीचा गोट खूप छान बसतो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने गोट बनवून ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला आवडला तर कमेंट करायला विसरू नका आणि नाही आवडला तरी कमेंट करून सांगा की ताई हा गोट आम्हाला आवडलेला नाही. पण मी तर शक्यतो ह्याच पद्धतीचा गोट बनवते, सरळ स्ट्रेट पट्टीची कटिंग करून. आता मी सरळ कापड अगोदर कटिंग करून घेतलेला आहे आणि सव्वा इंच रुंद ही पट्टी आपण घेणार आहोत आणि जी लेंथ काही घेणार आहोत, आपली गळ्याची जी काही लेंथ आहे, तुम्ही तर हवे तर मेजरमेंट घेऊ शकता गळ्याची आणि नसेल तर काही गरज नाही, थोडीशी कमी जास्त झाली तर आपण ॲडजस्ट करू शकतो. दुसरी पट्टी कापून त्याला जोडून घ्यायची, कमी झाली तर, आणि जास्त झाली तर कट करून टाकायचं. आता मी इथे जवळजवळ अर्धा इंच सॉरी अर्धा मीटर लांब जवळजवळ दोन पट्ट्या घेतलेल्या आहे, त्यामुळे एवढी दोन्ही पट्ट्या जोडून जवळजवळ एक मीटरचं ही पट्टी तयार होणार आहे. त्यामुळे माझ्या ब्लाऊजला ही पूर पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या ब्लाऊजचा गळा किती डीप आहे यानुसार पट्टीची लेंथ काढावी लागते. आता मी इथे ह्या पट्टी दोन्ही एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घेतलेल्या आहे. आता आपण गोट कसा घालायचा ते पाहूया. त्या अगोदर या पट्टीला व्यवस्थित फिनिशिंग आहे की नाही बघायचे, कारण गोट व्यवस्थित आला पाहिजे. तर हे छोटे छोटे काही धागे वगैरे असतील ते कट करायचे आणि थोडंसं पुढे निमुळता भाग होता तो तोही कट करून घेतलेला आहे. आता आपण इथे Blouse घेऊया. ब्लाऊजचं जी काय आय पट्टी आहे, आय पट्टीच्या बाजूकडून गोट जोडायला अगोदर चालू करायचं. गोटचा पुढचा भाग अशा पद्धतीने क्वार्टर इंच आतमध्ये घेऊन दुमडायचा आहे आणि नंतर स्टिचिंग करायचे आहे.
पाहू शकता अशा पद्धतीने ही गोटपट्टी दोन्ही बाजूने सेंटरला धरायची आणि जोडून घ्यायची. तुम्ही हवं तर एका बाजूने क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता, नंतर जोडू शकता, पण मी अशा पद्धतीने गोटपट्टी जोडते. खूप छान बसते ही गोटपट्टी, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. बऱ्याच वेळा आपण काय करतो की एक साईड अर्धा इंच दुमडून घेतो, नंतर मग ओपन बाजूकडून गोट जोडून घेतो आणि मग पुन्हा आतमध्ये पट्टी लोटतो. ते डबल काम होतं. त्यापेक्षा अशा पद्धतीने जर पट्टीला सेंटरला फोल्ड करायचं आणि दोन्ही टोक बरोबर एकमेकांवरती अशा पद्धतीने पकडायचे, नंतर ब्लाऊजवरती ठेवायचे आणि क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून अशा पद्धतीने गोट जोडून घ्यायचा आहे. गोट जोडताना व्यवस्थित काळजीपूर्वकच गोट जोडायचा आहे, कमी जास्त कापड कुठेही गुंतवायचं नाही. टीप सरळ एकसारखीच आली पाहिजे. कमी जास्त जर शिलाई आली तर गोट पण कमी जास्त जाड बारीक असा दिसतो. आता गळ्याच्या भागापर्यंत आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. इथंपर्यंत आल्यानंतर सरळ शिलाई घ्यायची. आता इथे पाहू शकता, आता इथे आपण थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन सोडून मग कट करून घ्यायचं आहे उरलेलं कापड आणि हे मार्जिन अशा पद्धतीने आतमध्ये दुमडून ह्याला पण व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. आता हे जे काही छोटे छोटे धागे निघाले आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. हे धागे जर कट केले नाही तर आपण गोट मारल्यानंतर ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग दिसत नाही आणि हे धागे वरती दिसतात, त्यामुळे छोटे छोटे जे धागे आहेत ते कट करून घ्यायचे. आता पाहूया गोट परफेक्ट लावायचा कसा. आता ही जी पट्टी आहे या पट्टीला हे जे आतलं जे कापड आहे जोडलेलं ते सरळ धरायचे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. पाहू शकता अशा पद्धतीने खालचं कापड वरती लोटायचं आहे आणि जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने खाली लोटायची आहे आणि मग शिलाई मारायची आहे. आता हे झाल्यानंतर आपला जो अंगठा आहे, अंगठ्याचा डाव्या हाताचा अंगठा आहे त्याने बरोबर ही पट्टी अशी आतली पट्टी अशी बाहेर लोटायची आणि वरची पट्टी खाली लोटायची अंगठ्या शेजारच्या बोटाने. पाहू शकता किती सुंदर असा नाजूक गोट येतो. पाहू शकता हे जो अंगठा आहे त्या अंगठ्याच्या साहाय्याने असं आत लोटायचं आणि जे अंगठ्या शेजारचं बोट आहे त्याने वरची पट्टी खाली लोटायची आणि गोट मारताना ब्लाऊज थोडासा खेचायचा आहे, त्याने गोट बारीक निमुळता येतो. आणि गोट मारताना घाई करायची नाही, हळूहळू थोडंसं कापड पकडून थोडंसं खेचून गोट मारायचा आहे. याने काय होतं की गोटही एकदम नाजूक सुंदर येतो आणि ब्लाऊजला गोटमुळेच खूप छान अशी फिनिशिंग येते, कुठेही कमी जास्त गोट होत नाही आणि एकदम एकसारखा गोट ब्लाऊजला बसतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असताल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल आणि अजूनही अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडणार असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओची व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच पाहता येतील.
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ब्लाऊजा ब्लाऊजला गोट घालण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुम्ही पाहू शकता मी किती सावकाश हलक्या हाताने व्यवस्थित गोट घालत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ब्लाऊजला गोट घालून घ्यायचा आहे. गोट घालताना दोन्ही हातांचा व्यवस्थित वापर करायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हळूहळू खेचतच गोट घालायचा आहे. आता इथे गळ्यापर्यंत आल्यानंतर गोट घालण्याला थोडासा प्रॉब्लेम येतो. काय असतं ना, इथे गळ्याचं डायरेक्ट जाग्यावर आकार दिल्यामुळे थोडासा गेट गोट इथं जाड होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी काय करायचं आहे, गळा गोल पकडून गोट कधीच नाही घालायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने सरळ धरायचा आहे, गोटपट्टीही सरळ धरायची आहे आणि जो आकार दिलेला आहे तोही सरळ करून अशा पद्धतीने हे जे अर्धा इंच कापड आपण सोडलेलं आहे ते आतमध्ये फोल्ड करून गोट घालून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान सुंदर असा गोट घालून झालेला आहे. आणि विशेष म्हणजे कुठलीही तिरकी पट्टी कटिंग न करता एकदम व्यवस्थित असा गोट बसलेला आहे ब्लाऊजला. आता आपण एकदा ब्लाऊजचा लुक पाहूयात. पाहू शकता फ्रंट गळा किती छान दिसतोय लुक आणि हा बॅक गळा वाटत पण नाही की ब्लाऊजला गोट घातलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट.